नमस्कार, आज आपण चर्चेत असलेल्या एका विषयाविषयी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे वांग, काळे डाग येण्याची कारणे व यावर कायमचा गुणकारी उपायही पाहणार आहोत. आज आपण पाहतो शंभरपैकी ऐंशी ते नव्वद टक्के महिलांच्या चेहऱ्यावर वांग दिसून येते. त्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळे उपायही करतात, परंतु रिझल्ट मात्र चांगला येत नाही. प्रथम याची कारणे म्हणजेच ही वांग का येते हे आपण पाहूयात. महिलांमुळे महिलांमध्ये झोपेचे प्रमाण कमी, ताणतणाव, सळे अन्न खाणे, अवेळी जेवणे, तसेच जेवणामध्ये वांगे, बटाटे या भाज्यांचे प्रमाण जास्त असणे यामुळे वांग जास्त आणि लवकर येते. तसेच गरोदरपणात हार्मोन्सचे प्रमाण कमी जास्त होते, यामुळे विशेषतः वांग्याची उत्पत्ती म्हणजेच वांग येण्यास सुरुवात होते आणि ही नंतर वाढत जाते. परंतु यावर कायमस्वरूपी आणि घरगुती उपाय आपण पाहणार आहोत. त्यामध्ये तीन उपाय आहेत. त्यातील एक म्हणजे कापूर आणि खोबरेल तेल. कापराच्या दोन ते तीन ओड्या घ्या, त्यामध्ये खोब नऊ ते दहा थेंब खोबरेल तेल टाका व त्याचे एकत्र मिश्रण बनवून घ्या. हे मिश्रण आपल्या चेहऱ्यावर कापसाच्या सहाय्याने लावून घ्या व हळूहळू मसाज करून घ्या. एक तासानंतर हे चेहरा धुवून घ्या व नंतर त्यावर दूध किंवा गुलाब पाणी लावून झोपावे. सकाळी उठल्यानंतर परत चेहरा धुवावा. दोन. हळकुंड आणि दूध. यामध्ये दूध हे न तापवलेलं घ्यावं. हळकुंड आणि दूध एकत्र उगाळून त्याचा एकजीव असं मिश्रण बनवावं. हे मिश्रण लावण्याअगोदर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा व नंतर हे मिश्रण कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर लावून हळूहळू मसाज करावी व रात्रभर ठेवावं. सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून सुती कपड्याने पुसून घ्यावे. तीन. ग्लिसरीन. तिसरा उपाय म्हणजे अगदी साधा, सोपा व रेडीमेड, तो म्हणजे ग्लिसरीन. ग्लिसरीन लावण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या व सुकल्यानंतर हे ग्लिसरीन कापसाच्या सहाय्याने हळूहळू चेहऱ्यावर मसाज लावून हळूहळू चेहऱ्यावर मसाज करा. तसेच सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने धुवून सुती कापडाने व्यवस्थित छान पुसून घ्या. त्या कापडाला काळसर आलेला किंवा तो रंगही तुम्हाला दिसेल. शेवटची व महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्रयोग रोज रात्री न चुकता आठवणीने करावेत व जे यामध्ये कुठेही लिंबाचा वापर करू नये. लिंबामुळे वांग नाहीशी झाल्यासारखी वाटते, परंतु थोड्या दिवसांनी जास्त येते. धन्यवाद. प्लीज लाईक व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.